Happy birthday to you. Happy birthday dear Vedika. Happy birthday to you.
खाऊ घाल त्याला. तिला खाऊ घाल.
बस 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 बस. हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की रोजच्या प्रमाणे अगदी तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर चला, व्हिडिओला तर झालेली आहे सुरुवात. आज होता बाजार आणि बाजारातून मला जास्त काय आणायचं नव्हतं, कारण बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत त्या माझ्या शिल्लक होत्या. फक्त बटाटे जे आहे ते पूर्णपणे संपलेलेच होते, एक पण बटाटा शिल्लक राहिला नव्हता. आणि बटाटा असा आहे ना, आपण कुठल्याही भाजीमध्ये घालतो तर बटाट्याची जी टेस्ट आहे खरंच खूप छान लागते. कुठल्याही भाजीमध्ये बटाटा जो आहे ऍडजस्ट होऊन जातो. सीझनेबल फळ, कंदमुळं जे आहे ते आपण खायलाच पाहिजे, म्हणून गाजर आणि बीट जे आहे त्यांना मी आणायला सांगितलं होतं. तर या ठिकाणी बघा, गाजर आणि बीट आणलं होतं. गाजर आणि बीट खाल्ल्याचे फायदे मला तुम्हाला वेगळं काही सांगायची गरजच नाही, कारण प्रत्येकाला हे माहीतच असेल गाजर आणि बीट खाल्ल्यामुळे काय फायदे होतात. आज ना तुम्हाला जास्त वेळ मी किचनमध्येच असलेली दिसणार आहे, कारण आज किचनमधले छोटी मोठी कामं होती ती मला पूर्ण करून घ्यायची होती, कारण बऱ्याच दिवसापासून ती कामं मी तशीच पेंडिंग ठेवली आणि महिना संपत आला तरी देखील, म्हणजे महिन्याच्या सुरुवातीला किराणा आणतो आणि तेव्हा मी ती बडीशोप बनवत असते, तर महिना संपत आला तरीही मी अजून बडीशोप बनवली नव्हती. अशी छोटी मोठी राहिलेली पेंडिंग कामे ती मला आज पूर्ण करूनच घ्यायची होती. तर या ठिकाणी बघा, बडीशोप आणि धनाडाळ जी आहे, म्हणजे बडीशोप जी आहे ती मी भाजकी बडीशोप घेतली, कच्ची घ्यायची नाही, भाजकी घ्यायची. आणि धनाडाळ घेतली तर दोन्ही एकत्र करून छान पाकडून घेत आहे. कारण बघा, डीमार्टमध्ये किंवा दुकानामध्ये आपण जातो आणि पॅकिंगवाल्या पुड्या घेतो, पण पॅकिंग पुड्यामध्ये देखील थोडाफार का होईना कचरा निघतोच. त्यामुळे जेव्हा तुम्ही काही किराणा वगैरे खरेदी करणार असेल तर घरी आणल्याच्या नंतर चेक करत जा, कारण थोडाफार का होईना त्यामध्ये कचरा निघतोच. आता बघा, जी बडीशोप होती त्यामध्ये थोड्याशा काड्या आणि मोहरी वगैरे निघाली, खडे देखील असतात, म्हणून एकदा चेक करून घ्यायचं. आता पहा, जवस, जवसाला आळशी देखील म्हणतात बघा. तर जवस, पांढरे तीळ, ओवा आणि या ठिकाणी मी थोडेसे अगदी 10-15 जे आहे ते मेथीचे दाणे देखील घेतले. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये देखील काही कचरा वगैरे आहे की नाही ते एकदा चेक करायचं आणि कमी गॅसवर छान खरपूस असं भाजून घ्यायचं. जास्त जाळायचं देखील नाही आणि जास्त कच्चं देखील ठेवायचं नाही, मस्त असं भाजून घ्यायचं, छान चव लागते. आता बडीशेपमुळे काय काय फायदे होतात मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच.
त्याआधी बघा, आपण जेव्हा बडीशेप भाजतो त्यावेळेस पांढरे तीळ आणि जे जवस आहे ते तडतड उडायला सुरुवात होतात, म्हणजे कढईमध्ये कमी आणि बाहेर जास्त उडतात. त्यामुळे जर तुम्हाला सेपरेट भाजायचं असेल तर तुम्ही सेपरेट भाजू शकता किंवा तुम्हाला सर्व आता मी जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं सर्व एकत्र भाजले तशा पद्धतीने भाजायचं असेल तर तुम्ही तशा पद्धतीने भाजू शकता. काय होतं, मी सेपरेटच भाजत होते पण वेगवेगळे भाजले तर जास्तच बाहेर उडायचे, त्यामुळे जे आहे ते एक सर्व एकत्रच मी भाजलं. आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये आवाज ऐकतच असाल, अशा पद्धतीने त्यांचा छान तडतड असा आवाज येतो. आता पहा, पांढरे तीळ तर बरेच जण खात देखील असेल. पांढरे तिळाची चटणी किंवा मग कुठल्या भाजीमध्ये वड्यांमध्ये पांढरे तीळ टाकून खाल्लेलं टेस्ट पण छान लागते आणि चांगलं पण असतं शरीरासाठी. तर बघा, पांढरे तिळामुळे आपले हाडं देखील मजबूत होतात, आपली स्किन जी आहे छान सुंदर बनते आणि रोगप्रतिकारशक्ती जी आहे पांढरे तीळ खाल्ल्यामुळे वाढते आणि आपलं जे मेटाबॉलिझम आहे ते देखील सुधारतं. त्यानंतर आहे ते म्हणजे जवस. आता जवसालाच आळशी देखील म्हणतात, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं. तर जवस तुम्ही बघा हेअरला पण लावतात, हेअर मास्क म्हणून ते जवस देखील यूज करतात. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये आजकाल युट्यूबला तुम्हाला बघायलाच भेटत असेल, तर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं देखील असेल. आणि मी देखील स्वतः जवसचा वापर करते. जर तुम्हाला हेअर मास्क जर बनवायचा असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये जे आहे जवस छान शिजवून घ्यायचे, मस्त त्याची पेस्ट तयार होते आणि ती केसांना लावायची. त्यामुळे जे आहे तुमचे केस गळती जी थांबती. आणि आता बडीशेप मी जी बनवली ती तुम्ही सकाळ संध्याकाळ अगदी थोडी थोडी एक एक चमचा जरी खाल्लं तरी तुमची केस गळणे बंद होईल. जास्त नाही पण थोड्याफार का होईना प्रमाणामध्ये जे आहे त्याचं केस गळण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होईल. जवस खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया देखील व्यवस्थित राहते आणि हेअरसाठी स्किनसाठी जवस खरंच खूप फायद्याचे आहेत. त्यानंतर बघा ओवा. आता ओवा बघा, आपल्याला जेव्हा अपचन होते त्यावेळेस आपण फक्त ओवा म्हणून पण खात असतो घरगुती उपाय म्हणून. तर तेच पोटाची चरबी कमी करायचं काम करतो ओवा आणि पचनक्रिया जी आहे ती देखील व्यवस्थित आपली ओवा खाल्ल्यामुळे होते. त्यानंतर धनाडाळ जी आहे तोंडाची चव वाढवते, चांगली झोप येते धनाडाळमुळे. आणि बडीशेप जी आहे आपल्या शरीरात थंडावा निर्माण करते, म्हणजेच पोटामध्ये जी काही उष्णता आहे ती कमी करण्याचं काम आहे ते बडीशेप करत असते. तर अशा पद्धतीने बरेचसे फायदे आहे. जेव्हा या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित भाजून घेतो त्यावरतून लगेचच गरम असतानाच थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे जी बडीशेपची चव आहे अजूनच छान लागते. आणि अगदी सकाळ संध्याकाळ तुम्ही जेवण झाल्याच्यानंतर खाऊ शकता, तुम्हाला काय ऍसिडिटी वगैरे जे आहे ते अजिबात होणार नाही. आणि बघा कढई गरमच होती, लगेचच मी जे आहे खोबरं भाजून घेतलं त्यामध्ये.
चला, त्यानंतर शेवग्याच्या शेंगाची मस्त झणझणीत रस्सा भाजी, ती पण मसाला घालून बनवली होती, कशा पद्धतीने बनवायची तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, या ठिकाणी कढई मी गरम होण्यासाठी ठेवली आणि कढईमध्ये अगदी 2च चमचे घातले, जास्त तेल काही घातलं नाही. या ठिकाणी बघा ओलं खोबरं, ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही वाळलेलं घातलं तरी चालेल आणि अद्रक लसणाची पेस्ट घातली. त्यानंतर जे आहे कढीपत्ता थोडासा घालायचा आणि मस्त तेलामध्ये फोडणी द्यायची. आता पहा, फोडणीला आपण घातलेलं जास्त लालसर नाही होऊन द्यायचं, नॉर्मल खरपूस रंग त्यांना येऊन द्यायचा, कारण जास्त लाल जर झालं तर ते करपट लागणार आणि भाजीची चव अजिबात चांगली लागणार नाही. त्यानंतर बघा, शेवग्याची शेंगा तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढ्या घेऊ शकता. त्यावर चवीनुसार मीठ घातलं, 2 चमचे धना पावडर आणि 1 चमचा हळद घातली आणि ते देखील छान मस्त मिक्स करून घ्यायचं. आता पहा, तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल आणि तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवा आणि त्यांना देखील खायला द्या, खूप आवडीने खातील. अगदी तुम्ही शेवग्याच्या शेंगाचं जे सूप आहे ना ते देखील दिलं तर ते देखील आवडीने पितील आणि शेंगा ज्या आहेत आपण मिठामध्येच बनवतो म्हणून त्या शेंगा देखील खूप आवडीने खातील. तर या ठिकाणी बघा, वरतून कोथिंबीर घातली, 1.5 ग्लास जे आहे मी पाणी घातलं शेंगा शिजवण्यासाठी आणि वरती झाकण ठेवून दिलं. तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेतली. भाजीला छान ग्रेव्ही येण्यासाठी फुटाणे, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, लसूण आणि कोथिंबीरची जे आहे ते बारीक मी मिक्सरमधून मसाला बनवून घेतला. या ठिकाणी बघा, मसाला तयार होईपर्यंत शेवग्याच्या शेंगा देखील छान पद्धतीने शिजल्या होत्या. आता त्यानंतर बघा, परत आणि कढईमध्ये जे आहे 2 चमचे तेल टाकायचं आणि आपण जो मसाला बनवला ग्रेव्हीसाठी तो छान तेलामध्ये परतून घ्यायचा, कारण तेलामध्ये मसाला जर परतला तर खूप छान मसाल्याची टेस्ट लागते, भाजीला देखील छान ग्रेव्ही येते. आणि आपण जे सुके मसाले घालणार आहे आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. तर बघा, 2 चमचे या ठिकाणी कांदा लसूण चटणी, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मसाले करू शकता. तर हे देखील मसाले मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचे, कारण तेलामध्ये जर मसाले परतले ना तर भाजीला खूप छान तरी येते. तर बघा, अशा पद्धतीने छान मस्त एकजीव करून जो मसाला आणि सुका मसाला सर्व एकत्र करून घेतला. त्यानंतर थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं आणि पाणी घातल्याच्या नंतर पुन्हा छान जे मसाल्याचे गोळे आहे फोडून घ्यायचे आणि अगदी छान मसाल्याची पेस्ट जी आहे बनवायची आणि 5-10 मिनिटे हे देखील शिजून घ्यायचं, म्हणजे मसाला पूर्ण शिजतो. मसाला छान शिजल्याच्या नंतर उकडलेल्या शेवग्या शेंगा आहे तुम्हाला मुलांसाठी काढून ठेवायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने काढून ठेवू शकता. तुम्हाला सूप पाहिजे असेल तर ते देखील तुम्ही काढून ठेवू शकता आणि नसेलच तुम्हाला काढायचं तर पूर्ण त्याची जी भाजी आहे तुम्ही बनवू शकता. तर बघा, या ठिकाणी आपली जी शेवग्याच्या शेंगाची झणझणीत रस्सा भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. भाजीला बघा मस्त अशी तरी आली आणि जेव्हा आपण काळ्या मसाल्याची ग्रेव्हीची भाजी बनवतो ना तेव्हा छान भाजीला उकळी येऊन द्यायची, कारण उकळी आल्याच्या नंतर आणि भाजी छान शिजल्याच्या नंतर खूप छान चव लागते. यानंतर बघा, वरतून मस्त अशी कोथिंबीर घातली तर तयार आहे आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. एकदा करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि चव देखील खूप छान लागते.
आता यानंतर बघा, वेदिकाचा बर्थडे होता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातल्या घरात जो आहे सेलिब्रेट केला होता. फक्त 4-5 जण आहे ते बर्थडेसाठी बोलवले होते. तर त्याची तुम्हाला क्लिप पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि कसं बर्थडे आहे आणि वर्षानुवर्ष आपल्यासोबत ते आठवणी राहतील म्हणून मी युट्यूबला ते थोडंसं जे आहे व्हिडिओ आणि जे फोटो आहेत तेच अपलोड केले. तर पुढे तुम्ही बर्थडे जो आहे तो एन्जॉय करा.